नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही आपला कालचा व्हिडिओ तर बघितला असेलच, नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. काल होता अठ्ठावीस जून, माझ्या मुलीचा वाढदिवस. तर सकाळी मी नाश्त्याला इथं साबुदाणे वडे बनवले होते. साबुदाणे रात्रभर भिजत ठेवले, शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे, बटाटे शिजवून घेतलेले नव्हते, खिसून घेतलेले आहेत मी कच्चे बटाटे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिरच्यासुद्धा वाटून घेतलेल्या आहेत, मीठ टाकून घ्यायचं आहे, अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आणि थोडीशी साखर टाकायची आहे. आता लिंबू म्हटलं की साखर आलीच चवीसाठी. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, याचे गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जसं मेंदू वड्याला जसा होल असतो त्याच पद्धतीचा होल याला सुद्धा करून घ्यायचा आहे. तुम्ही बघताय अगदी व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता याचे एक एक करून आपल्याला असे गोळे करून घ्यायचे. आता मी इथं सर्व असे वडे बनवून घेते. अर्धे वडे मी साबुदाणे वडे मेदू वड्यासारखे बनवलेले आहेत, म्हणजे होल केलेले आहे, आणि अर्धे जे आहेत ना ते पूर्ण गोल बनवलेले आहेत. शेवटी साबुदाणे वडे हे गोलच छान वाटतात, मला तरी तसेच आवडतात, त्याच्यामुळे मी तसे बनवलेत आणि मेदूवड्यासारखे सुद्धा बनवलेले आहेत. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवून हे तळून घ्यायचे. जास्त थंड पण तेल नसावं किंवा जास्त गरम पण नसावं. जास्त गरम असेल तर साबुदाणे वडे तेलात करपून जातील आणि आतमधून कच्चे राहतील. आणि जर का तेल थंड असेल किंवा कमी गरम असेल तर साबुदाणे वडे तेलामध्ये विरघळतात आणि सगळीकडे ते तुटून जातात. त्याच्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच आपल्याला हे तळायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे गोल्डन ब्राऊन रंगावरती हे तळून घेते मी. बाजूला चहासुद्धा होतोय, कारण मी हे सकाळी नाश्त्याला बनवलेलं होतं. तर आता असेच सर्व मी बनवून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवते. बघू शकता तुम्ही मस्त असे वडे आपले तयार झालेले आहेत.
तर दिसतानाच आपल्याला कळते की ते किती क्रंची असतील. अगदी व्यवस्थित झालेले होते, खुसखुशीत होते ते. नंतर मी काय केलं, तेच जे बॅटर माझं शिल्लक होतं त्याचं मी थालीपीठ बनवून घेतलं. आता बॅ पिठामध्ये काय काय टाकलं तुम्हाला तर माहितीच आहे. बटाटा किसून टाकलेला आहे, शेंगदाण्याचं कूट आहे, मीठ आहे, मिरची आहे, एक अर्ध लिंबू पिळून टाकलेलं होतं आणि थोडीशी साखर. हे सगळं मिक्स करून गोळा तयार करून घेतला आहे. आता तोच आपल्याला तव्यावरती असा थापून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित असं थापायचं. आता काय आहे ना, आषाढी एकादशी येते, साबुदाणे वडे किंवा खिचडी खाऊन सर्वांनाच कंटाळा येतो, तर हे थालीपीठ बेस्ट ऑप्शन आहे. करायलाही पटकन तयार होतं आणि जास्त वेळ पण लागत नाही. थोडेसे तेलामध्ये व्यवस्थित असं फ्राय पण होतं. आता असे होल करून घ्यायचं आणि ह्या होलमध्ये आपल्याला ना थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे जे थालीपीठ आहे ना व्यवस्थित असं भाजून येईल. आता याला पण गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवूनच भाजायचं आहे. जास्त फास्ट ठेवलं तर ते करपून जाईल आणि ते चिटकूनच बसेल. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं व्यवस्थित अशी फ्लेम ठेवायची आहे, मीडियम, आणि भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, आता मी इथं गॅसवरती ठेवून घेते ते, मग तुम्हाला लक्षात येईल की हे कसं झालेलं आहे ते. आता बघू शकता गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे मी. आता आपल्याला ना पटकन हे पलटी करायचं नाही, थोडंसं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आता बघू शकता थोडंसं झाल्यासारखं मला वाटतंय, त्याच्यामुळे मी पलटी करायचा प्रयत्न करते, पण लगेच पलटी केलं तर ते तुटू शकतं, त्याच्यामुळे आपल्याला थोडा वेळा वेळानंतर पलटी करायचं आहे. जसं आपण बाकीचे थालीपीठ जसे बनवतो त्याच पद्धतीचं हे पण बनवायचं आहे. तर ही सुद्धा छान आहे रेसिपी, नक्की ट्राय करा. आता उपवास स्पेशल, आता उपवास तर चालू होतीलच आता, कारण आता श्रावण महिना येईल, सणवार तर चालूच होतात. अगदी बघू शकता परफेक्ट पलटी केलेलं आहे मी आणि छान झालं होतं, खुसखुशीत होतं आणि खायलासुद्धा खरंच छान लागत होतं. त्याच्यामुळे मला तर हे आवडलेलं आहे. फक्त थापताना हे थोडंसं जाड थापू नका, बारीक म्हणजे पातळ असं थापा, म्हणजे ते जास्त क्रंची होईल. थोडंसं तेल बाजूने सोडून घ्यायचं आहे, बघू शकता मस्त असं आपलं थालीपीठ तयार. तर संध्याकाळी मग मी तर तयारी केलेली होती, मला जायचं होतं मठामध्ये. आता तिचा बड्डे आहे, मग दर्शन तर झालंच पाहिजे. पण संध्याकाळी खूप उशीर झाला, साडेसात झाले होते आणि पाऊस पण येत होता, पण तरीसुद्धा म्हटलं नाही आता जायचं. बघू शकता रस्त्याने सगळं चिखल झालेलं आहे, कॅमेरा पण पकडायला येत नव्हता मला, म्हणजेच फोन, कारण पाऊस होता. बघू शकता तरीसुद्धा मग मी आली मुलांना घेऊन दोघींना पण. इथं पाय वगैरे धुवून घेतले आणि बघू शकता हा मठ आहे, माझ्या घराशेजारीच आहे हा मठ. तर इथं ते काम चालू आहे मठाचं, तुम्हाला दिसत असेल तर. तर इथं पाय वगैरे धुवून घेतले, स्वामींचं दर्शन वगैरे घेतलं, तिने प्रसाद वगैरे दिला, कारण तिला मी म्हटलं होतं तिथं सांग बाबांना की आज बड्डे आहे म्हणून, तर तिने सांगितलं. तर दर्शन वगैरे घेतलं तिघींनी पण आम्ही. नंतर थोडा वेळ बसली होती, बघू शकता. पण तिथे जे ब बसायला जे बाकडे बनवलेले आहेत तर त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ते नुकतेच बनवलेले होते, त्याच्यामुळे मग ह्या दोघी बसल्या होत्या, मी काय बसली नव्हती. उभं राहून थोडंसं शूट वगैरे घेतलं.
बघू शकता हा आता खूप मोठा मठ केलेला आहे. अगोदर थोडासा छोटा होता आणि आता कसं पावसामुळे पाऊस लागायची अजिबात शक्यता नाही, मस्त आरामात बसू शकतो आतमध्ये. अगोदर कसं पावसाने सगळं ओलं होत होतं, छोटा होता मठ. आता नंतर आम्ही गेलो डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये तिला थोडी शॉपिंग करायची होती, त्याच्यासाठी मी आलेली. शॉपिंग वगैरे केली तर मग घरी आलो. घरी आला पण उशीरच झाला होता, मला वाटतं नऊ वाजले होते मला घरी येता येता. मग पटकन तयारी करून घेतली आणि तिचं ऑप्शन वगैरे करून घेतलं. तिला जायचं होतं तिच्या फ्रेंडसोबत, कारण पाऊस होता त्याच्यामुळे ती प्लॅन फ्लॉप झाला, त्याच्यामुळे घरीच मग सेलिब्रेट केला. आणि आता मुलांना काय ना, मोठी मुलं झाले त्याच्यामुळे त्यांना घरी फ्रेंड्सना बोलवून सेलिब्रेट करायला आवडत नाही, त्याच्यामुळे ते बाहेरच जायला बघतात. पण बाहेर पाऊस होता त्याच्यामुळे ते काही शक्य नव्हतं झालं, म्हणून मग घरीच्या घरीच आपला बर्थडे सेलिब्रेट केला. तर तुम्ही सर्वांनी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या, त्यामुळे मी तुमच्या सर्वांचे आभारी आहे आणि तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता होतं काय, बर्थडे जरी एकीच असला तरी दोघींची भांडणं होतात, त्यामुळे मग दोन केक होते, कट वगैरे केले, बघू शकता. अशा पद्धतीने आम्ही हा वाढदिवस साजरा केला. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर का पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.